क्रमांक 5 वरून धावलेली गाडी, तिच्यात चिठ्ठी काढलेली आहे. या दोन गाड्यांना या ठिकाणी सामना निकाला. विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं अभिनंदन.
गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक 19 पोहतोय, ज्या 19 मध्ये 7 गाड्या आहेत आणि 7 जणात लढत चालू आहे. कोण होतो 19वा बैलगाडी मालक सेमीला पात्र? अतिशय सुंदर आणि पलीकडं शाहीरचं निर्विवाद वर्चस्व. गाड्या क्रमांक 19 चा निकाल.
आता या ठिकाणी वाघोशीकरांचा बब्या आणि तिच्याबरोबर पळाला नखऱ्या मलवडीकरांचा सुंदर अशी गाडी पळवली सूरज ड्रायव्हर मोळकर आणि त्यामध्ये सूरज ड्रायव्हरसाठी 500 रुपयाचं ऑनलाईन बक्षीस आहे.
गाड्या क्रमांक 19 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न नागनाथ प्रसन्न राजवीर अक्षय गोडाची वाडी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला फडतरवाडीकरांचा शाहीर आणि उजवीला पळाला.